महिलांसाठी ते बी काही प्रॉब्लेम असते, कोणाला लाडकी बहीण योजनेची लाभ भेटला नाही, कोणाला म्हणजे अपक्ष त्यांच्या की आम्हाला पगारी नाही आहेत.
वैशालीताई, तुम्ही उभा आहात इथे सेलू नगर परिषदमध्ये, तर तुमचं महिलांसाठी काय विजन असणार आहे?
हेच की महिलांना ते बी काय अडचणी असत्या ते पूर्ण करू आपण, एवढंच माझं हे म्हणणे.
परभणी जिल्हा सेलू तालुक्यामधून नगर परिषद सेलू, वैशाली तथागत अवचार, आपलं म्हणणं काय आहे सर की आपण या पालिकेच्या ठिकाणी उभे आहात नगर परिषदेच्या ठिकाणी, तर आपलं विजन काय आहे?
आमचं विजन आहे नागरिकांचा व सर्व कॉलनीचा विकास करणे हे विजन आहे. नवीन आम्हाला उमेदवार, आम्ही अपक्ष आहोत. नवीन जर संधी आम्हाला दिली तर आम्ही सर्वप्रथम की जे यंग मुलाची बेरोजगारी सध्या वाढलेली आहे ते आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू 100%. नागरिकांचे जे प्रश्न आहेत आम्ही ते नगरपालिकेपर्यंत पोहोचून वार्डासाठी आम्ही नवीन फंडची तयारी करू आणि जे आता वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही विशेष करून त्यांच्यासाठी आम्ही गार्डनची वगैरे तयारी करू की जेणेकरून त्यांना मनोरंजनासाठी काहीतरी ठिकाण भेटलं पाहिजे. आमच्या कॉलनीमध्ये बालवाडी वगैरे नाही का, त्या बालवाडी वगैरे आम्ही सर्व तयार करू हे आमचा विचार आहे. तर आता जर <clears throat> आम्ही अपक्ष असल्यामुळं आम्हाला कोणता सपोर्ट नाही, तरी पण सर्व जनता ही आमचाच विजय करणे हे आम्हाला निश्चितपणे असं वाटत आहे. सर्वांनी आम्हाला मत द्यावे. आमचा चिन्ह आहे हिरा आहे आणि आमचं एक नंबरलाच आमचं बटन आहे. सर्वांनी आम्हाला हिऱ्याला बटन दाबून एक नंबरला विजय करा हे माझी विनंती आहे.
तर आतापर्यंत खूप सारे उमेदवार येऊन गेलेत आणि असेच आश्वासन देऊन गेलेत आणि पण मी जर आता जर बघत आहे सेलूची अवस्था, तर नाल्या नाहीत लोकांना, रस्ते नाहीत बरोबर, ह्या समस्या तर खूप वर्षापासून चालू आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हे सर्व जे उमेदवार आले आहेत ते सर्व जुनेच उमेदवार आहेत आणि ते पहिले त्याच पक्षाचे आहेत आणि त्यांचे म्हणणे हे बार बार तेच सांगतात पण काही करत नाहीत. तेच उमेदवार पुन्हा पुन्हा निवडून येतात आणि तेच फक्त आश्वासन देतात. पण जर तुम्ही प्रत्येकाने जर नवीन उमेदवाराला जर संधी दिली तर नवीन उमेदवार 100% तुमच्यासाठी काहीतरी करू शकतंय हे माझा विश्वास आहे. कारण नवीन उमेदवाराला हा काही तो त्याला हे करण्यासाठी 100% तो प्रयत्न करतो की नागरिकाचे प्रत्येकाची समस्या तो सोडवण्याचा ते 100% विचार करतो आणि फक्त विचारच करत नसतो, तो 100% काम करून देतो, ही माझी गॅरंटी आहे.
तुम्हाला आता लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
मला लोकांचा प्रचार खूप छान आहे. माझ्या वार्डमधून अपक्ष उमेदवार महिला श्रीराम कॉलनीमधून फक्त माझी मिसेस वैशाली तथागत अवचार हीच उभा आहे आणि आम्हाला कॉलनीचा भरपूर सपोर्ट आहे. कॉलनीचे पूर्ण माणसं आमच्यासोबत आहेत आणि आतापर्यंत माझ्या कॉलनीमध्ये श्रीराम कॉलनीमध्ये ACमध्ये कोणी फॉर्म भरलेला नाही, फक्त मीच एकटा फॉर्म भरलेला आहे आणि मला गॅरंटी आहे, मग पूर्ण विश्वास आहे की आमचीच विजय होणार आहे नक्कीच.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव।
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए विजयी भव।
हरल्या मारी शिवार
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए विजयी भव। संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए
सेलू नगर परिषद निवडणूक 2025.
विजयी भव.
नगरसेविका पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार.
प्रभाग क्रमांक 1 अ मधून नगरसेविका पदाच्या अधिकृत अपक्ष उमेदवार
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर
अवचार वैशाली तथागत.
यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
द्वार खोल के गगन गए विजयी भव.
यांची निवडणूक निशाणी हिरा हिरा हिरा. मतदार बंधू भगिनींनो, हिरा या निशाणी समोरील बटन क्रमांक 1 दाबून अवचार वैशाली तथागत यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए
लक्षात असू द्या, यांची निवडणूक चिन्ह आहे, यांची निवडणूक निशाणी हिरा हिरा हिरा.
विजयी भव. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए विजयी भव. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए
पाणी पुरवठा समस्या सोडवील, रस्ते दुरुस्ती तसेच नवीन रस्ते तयार करील. नगरपालिका अंतर्गत जेवढे काम असतील तेवढे घरपोच करून देईल.
विजयी भव.
कचरा व्यवस्थापन, पाईपलाईन.